नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपला एका एक्झिबिशनमधला व्हिडिओ आहे. निशिकांत शेवाळे दादांकडे खूप सुंदर अशा छानपैकी अशा बघू शकता तुम्ही लेदरच्या बॅगांचं, प्युअर लेदरच्या बॅगा आहेत हा का. या प्युअर लेदरच्या बॅगांचं कलेक्शन तुम्ही कॉलेजपासून ते तुम्ही लेडीजच्या पर्सेसपासून सिंगल बॅग मोबाईलसाठी वगैरे पाहिजे असेल या जेंट्सची पर्स असेल या कार्ड वगैरे ठेवण्यासाठी कलेक्शन आजचा आपला हा व्हिडिओ असणार. माहिती व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. आणि निशिकांत दादांकडे जर तुम्हाला कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही दादांचा नंबर स्क्रीनवर देते, नक्की मागवू शकता. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत.
नाव निशिकांत अशोक शेवाळे. मी प्युअर लेदरच्या बॅग्स घेऊन आलो आहे आणि आपलं बघू शकता तुम्ही शांतिनिकेतनचे क्लचेस आहेत. प्लेन कलरमध्ये, सॉफ्ट लेदरमध्ये क्लचेस आहेत आपले. 1000-1200ची रेंज आहे. हे एकदम स्लिम येणार. हे असं आहे ना की याच्यामध्ये बघा तुम्ही मोबाईल पण राहणार. आता जिथे जाल तिथे ना मोबाईल इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये मोबाईल राहून असं ते अशी वस्तू आहे ही. त्यानंतर जेंट्सचे वॉलेट्स आहेत. स्टार्टिंग 500 पासून सुरुवात आहे. प्युअर लेदर जे ब्रँडमध्ये पण बघायला नाही भेटणार नाही असे क्वालिटीचे वॉलेट्स आहेत आपल्याकडे जेंट्समध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर स्लिंग्समध्ये बरेच प्रकार आहेत. प्रत्येक बॅग्समध्ये आपल्याकडे 2 ते 3 कलर आहेत. हे सगळं कटवर्कमध्ये बनवलेले पॅटर्न्स आहेत, बघू शकता तुम्ही. हे बॅकपॅक्स आहेत रोज पॅटर्नमध्ये आहे. सगळे युनिक कलेक्शन आहेत. 1500, 1600, 1800 अशी रेंज आहे. मेन म्हणजे बघा पील ऑफ वगैरे होणार नाही, टोके वगैरे निघणार नाही. खात्री आणि गॅरंटी दोन्ही घेतो असं. आणि शोल्डर बॅग्स पण आहेत. प्रत्येक बॅगमध्ये कलर आहे, 2 ते 3 कलर आहेत, अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि त्याच्यानंतर हँडक्राफ्टेड आपल्याकडे. हँडक्राफ्टमध्ये वापरून फक्त कंटाळा येणार पण खराब होणार नाही, गॅरंटी आणि खात्री सांगतो तुम्हाला. आणि फुल क्वालिटी, 7 ते 8 वर्षाची लाईफ आहे. बघू शकता. हे बघा, ही अशी मोठीशी बॅग आहे, दिसायलाही सुंदर आणि छान. आतमधला कपडाही तुम्ही बघू शकता. हे बघा, चांगलासा स्पेस येईल. रनर्स पण चांगले आहेत, मोठी जागा आहे, पाठी पण झीप येईल. आणि याच्यामध्ये हे बघा, इथे कळेल की हे लेदर आहे, इथे लक्षात येईल तुमच्या असं. ही एक सॅग येईल छान अशी, तुम्ही बघू शकता. ड्रायमिल मध्ये बनवली आपण. आतमधला क्लॉथ वगैरे पण बघाल तर खूप चांगला आहे, वापरलंय आपण गोल्डन फिनिशिंगचं. आणि पुढे ना ऑर्गनायझर टाईप आहे, असं सुंदर असं ऑर्गनायझर आहे. TRPचे रनर आहेत, रफली वापरू शकता, काही टेन्शन नाही ना. हा एक पॅटर्न आहे युनिक असा. हे बघा, स्लिंग पण होऊ शकते. बेल्ट छोटा केला तर शोल्डर बॅग होईल. हे बघा, ही अशी स्लिंग झाली. बॅकपॅक आहे पूर्णपणे आणि फुल झिप आहे. असा पूर्ण स्पेस भेटेल तुम्हाला. कव्हरअप केलंय साईडने की पडणार नाही कुठल्या वस्तू.
ही दाखवू. ही एक रिच बॅग आहे. त्याच्यामध्ये गोल्डन याच्या ऍडजस्टेबल बेल्ट दिलाय मेन म्हणजे याच्यामध्ये आणि अँटिक लॉक आहे. हे बघा, आतमध्ये झीप येईल, चांगल्या क्वालिटीचा कपडा, प्रीमियम क्वालिटीचा रनर येणार, TRPचे रनर आहेत. तर अजून एक याची 1500 रुपये प्राइस आहे. आणि हा एक बघू शकता, हा पण सुंदर पॅटर्न आहे. याच्यात तीन कलर भेटतील, मँगो, ग्रीन आणि चिकू कलर आहे. त्याच्यामध्ये ना ऑर्गनायझर टाईप आहे, सगळं सिस्टमॅटिक वेगवेगळं राहणार. हे बघा, इथे पण आहे, इथे झिप आहे, पाठी झिप दिले. ही शोल्डर बॅग म्हणून पण घेऊ शकतात, हाफ बेल्ट केली तर, आणि मोठीही करू शकतात क्रॉस बेल्ट अशी. हा एक पॅटर्न आहे, एक्सपांडेबल, मोठीही करू शकता. सुंदर असा पॅटर्न आहे.
वन साइड घ्यायला पण छान आहे ना?
हो, ही वन साइड घेऊ शकता, क्रॉस लिंक स्लिम मध्ये एकदम छान वाटणारा पॅटर्न आहे, सुंदर.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगाल का दादा?
येस मॅडम, माझा मोबाईल नंबर आहे 9867979782. All over India courier service available आहे. Thank you.
Thank you.